नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, म्हणून मी आज एक वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपण बनवणार आहोत वरीच्या तांदळाचा उपमा. तर त्यासाठी मी ते पॅन गरम करून घेतला आहे. थोडं तूप टाकूया. तर इथे अर्धी वाटी वरीचे तांदूळ घालूया. थोडेसे लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता इथे आपले वरीचे तांदूळ छान भाजलेले आहेत. छान वास सुटायला लागला की काढून घ्यायचे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. पाव चमचा जिरे, थोडीशी मोहरी, थोडं बारीक चिरलेलं adrak आणि लसूण, बारीक कापलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. छान सर्व परतून घेऊया. आता घालूया बारीक चिरलेला कांदा, तो सुद्धा छान गुलाबीसर परतून घेऊया. आता घालूया बारीक चिरलेला टोमॅटो, तो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता, तो सुद्धा परतून घेऊया. थोडीशी हळद, बारीक चिरलेला कोबी आणि बारीक चिरलेला गाजर. त्याच्यामध्ये तुम्ही वाटाणे, स्वीट कॉर्न सुद्धा ॲड करू शकता. दोन मिनिटं परतून घेऊया. आता याच्यामध्ये वाटीभर पाणी घालूया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडीशी साखर. आता एक उकळी काढून घेऊया. आता इथे पाण्याला एक उकळी आलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. आता आपण भाजलेले वरीचे तांदूळ घालूया. सर्व असं ढवळून मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपण ढवळत राहायचं.
आता आपलं मिश्रण इथे घट्टसर होत आलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. गॅस बारीक करूया. वरून झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिटं वाफवून घेऊया. ते तीन मिनिटं झालेली आहे, आपण बघूया. थोडंसं ढवळून घेऊया. वरून लिंबू पिळूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. गॅस बंद करूया. प्लेटमध्ये सर्व करूया. वरून किसलेलं ओलं खोबरं घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर. आपला वरीच्या तांदळाचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.